नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गायरान जमिनीवर ग्रामपंचायत आसंगी जत यांचे अतिक्रमण, त्वरित कारवाईची मागणी. आसंगी जत गावातील गायरान जमिनीवर ग्रामपंचायतीकडून अतिक्रमण होत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. सदर प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. आसंगी तालुका जत ग्रामपंचायत प्रशासनानं सार्वजनिक जागेवर बांधकाम सुरू केलं असून हे बांधकाम नियमबाह्य असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. यामुळे गावातील नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. गायरान जमीन ही गावकऱ्यांच्या सामायिक हितासाठी राखीव असते. त्यामुळे ग्रामपंचायतीनं नियमांचं उल्लंघन करून अतिक्रमण केल्यास भविष्यात इतरही अतिक्रमणांना प्रोत्साहन मिळू शकतं. स्थानिक नागरिकांनी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तातडीनं अतिक्रमण रोखण्याची मागणी केली आहे. तसेच जर त्वरित कारवाई झाली नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. याबरोबरच इतर विभागानं या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात अशी गावकऱ्यांची मागणी आहे.